तिथून म्हणजे गिरणामाईच्या पट्ट्यातून केळीचा काही गोडवा बाहेर जावा, तो ऑलरेडी गेलेला आहे डोमेस्टिक मार्केटमध्ये. कारण तुम्ही पाहत असाल, जे काही कटिंग करणारे लोकांचे अनुभव आहे, सह्याद्री एफपीओचं सर्वात मोठं कटिंग डोमेस्टिक मार्केटचं या पट्ट्यातून होतं. मुंबईच्या ठेल्यावाल्यांना गिरण्याच्या काठची केळी खायला खूप आवडते, विकायला आवडते, पण एक्सपोर्टमध्ये सुद्धा आपल्याला काही काम करायचं. गेले 4 वर्षापासून आपण झगडतोय आणि त्याचं थोडंसं एक मुहूर्तमेढ जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तडवी साहेब, NIPHMचे सायंटिफिक ऑफिसर गुप्ता जी और अपेडा के बिजनेस डेवलपमेंट ऑफिसर जो मैडम आई है, प्रणीता मैडम, तो उनके हाथ से यहाँ से शुरुआत मैं समझूंगा. दुसरे असं आहे की केळीमध्ये उत्पादनाची गरजच नाही आपल्याला जास्तीच्या, कारण आपल्या जिल्ह्याचं उत्पादन 65 मेट्रिक टनच आहे, म्हणजे जे की महाराष्ट्र इंडियापेक्षा सर्वात टॉपचं आहे. इंडियाची प्रोडक्टिव्हिटी जर पाहिली तर 31 मेट्रिक टन आहे, महाराष्ट्राची 52 आहे आणि आपल्या जळगावची 65 मेट्रिक टन प्रति हेक्टर आहे. म्हणजे आपल्याला उत्पादनाची गरज नाही, आपल्याला क्वालिटी उत्पादनाची गरज आहे. म्हणूनच एक आमचा प्रयत्न असा कृषी विभागाच्या माध्यमातून असेल, विद्यापीठाच्या माध्यमातून असेल, एफपीओच्या माध्यमातून असेल, की एक्सपोर्ट प्रॅक्टिसेस आपल्याला कळल्या पाहिजेत. ॲक्च्युली जे करतोय त्याच्यामध्ये थोडासाच बदल करायचा आहे. सुरुवात हम करेंगे एक्चुअली टिश्यू कल्चर प्लांटिंग से, रेज्ड बेड पे होगा. बेसल डोस फर्टिगेशन म्हणजे आपल्याला विद्राव्य खताची मात्रा जी आहे ती आपल्या ड्रिप माध्यमातून द्यायची आहे. बेडवरतीच लागवड. जळगाव जिल्ह्यासाठी थोडंसं उष्णतेचं हवामान असल्यामुळे 6 बाय 5ची लागवड करणं बेस्ट राहील. तसं पाहिलं तर आता सोलापूरचे विठ्ठलगंगा फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे पण डायरेक्टर साहेब आलेले आहेत, तर त्यांच्याकडे 7 बाय 5 शिवाय लागवडच नाही करत, बरोबर आहे? म्हणजे पहिलीच लागवड जी झाली जिल्ह्यामध्ये गेल्या 10-11 वर्षापूर्वी ती 7 बाय 5नी आहे. त्याच्यापेक्षा जास्त वाढवायचं का असा ते विचार करतात, पण 6 बाय 5 आपल्याकडे आपण वापरावं. आणि मग बेसल डोस फर्टिगेशन आणि या फ्रूट केअर प्रॅक्टिस आहे ज्यावरती कोणच बोलत नाही. सर्व आपण फक्त रोपं विकतो, खतं विकतो, औषधं विकतो, पण फ्रूट केअर प्रॅक्टिसेसबद्दल शेतकऱ्यामध्ये जागृतता निर्माण झाली पाहिजे. त्याच्यासाठी कृषी विभाग, NIPHM, APEDA माध्यमातून कुठल्याही तरी प्रयत्न करतं, पण ते थोडंसं म्हणजे शेवटपर्यंत जाण्याचा प्रयत्न होत नाही आहे. तर त्याच्यासाठी थोडंसं FPO, शेतकरी गट, शेतकऱ्यांनी पुढे येणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये फ्रूट केअरमध्ये आपण जो घड निसवला सहाव्या सातव्या महिन्यामध्ये, मल्चिंगवरती असेल तर 5.5 महिन्यातच सोलापूरमध्ये येण मिळते. आपल्याला 6, 6.5, 7 महिन्याची वाट पाहावी लागते. पण 7 महिन्यामध्ये जर आपल्याला येण मिळत असेल, 6 महिन्यामध्ये येण मिळत असेल, तर येण मिळाल्यापासून आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यामध्ये घड बाहेर पडल्यानंतर आपल्याला कमळफूल ज्यावेळेस कापतो त्यावेळेस ठराविक फण्यांची संख्या मर्यादित ठेवणं, 8 ते 9. त्यानंतर त्याच्यावरती जे केळफुलं आहेत टोकाला ते काढणं, स्कर्टिंग बॅगचा वापर.
व्यवस्थितरित्या येत नाही. आपण घड आतमध्ये घेऊन याची फवारणी करू शकतो. चौबाजूने एक चांगला स्प्रे त्याच्यामधून बूम स्प्रे निघेल. तर त्याच्यासाठी याचा वापर करणं असेल, 2 ते 3 फवारण्या जर केल्या तर आपण घडाचा स्पॉटलेसनेस वाढवू शकतो. एक्सपोर्टचा सर्वात मोठा इंडायसेस जे आहे, इंडेक्स आहे, तो म्हणजे स्पॉटलेसनेस, डाग विरहितता. तर त्याच्यासाठी तो वापर करणं आणि सुरुवातीला घड निघाल्यानंतर, निसवल्यानंतर लगेच आपल्याला बड इंजेक्शन जे करणं अपेक्षित आहे. इमिडाक्लोप्रिड अर्धा ml per litre of water हा डोस आहे त्याचा आणि 40 ते 60 मिली द्रावण आपण त्या जो शंकू आकाराचा घड आहे, जो निघायच्या अगोदर आपल्याला दिसतो, त्यावेळेस आपल्याला हे बड इंजेक्शन करायचं आहे. मागच्या वेळेस आम्ही प्रात्यक्षिक इथे केलेलं होतं, बरेच शेतकरी होतात, बरोबर आहे. त्यावेळेस आपण प्रात्यक्षिक केलं, शेतकऱ्यांनाही करायला लावलं. तर हे जोपर्यंत आपण शिकणार नाही आहोत तोपर्यंत आपण एक्सपोर्टला जाणार नाही. त्यासाठी आपल्याला एक्सपोर्ट वाढवायचा आहे आणि त्यासोबतच
जे बड़ी
कोई चार्ज दिया हुआ है, कोई चार्ज नहीं है। और किसान चाहे तो कंद लगाए, केला पौधा लगाए, कोई भी फसल में कोई भी समस्या है तो वो ई मीटिंग कभी भी कॉल लगाए तो उनको समस्या का हल मिल जाता है पूरे ऑल इंडिया में।
जगदीश।
सर, ये रांची झारखंड से आप
ओके.
नमस्कार.
अभी यहाँ से 50 किलोमीटर.
तो एडवाइजरी कौन देता है किसानों को?
मेरा डेली रूटीन टाइम है 500 से 600 किलोमीटर गाड़ी चलाना. ऑल ओवर इंडिया टीम है.
ये इसका प्रोडक्ट है सर.
अच्छा, इसका
50 किलोमीटर यहाँ से जामनेर है, वहाँ से सीड बॉल. हाँ, रूट बॉल डैमेज.
पेपर की.
और ये सेकंड प्लेयर है जलगांव के.
तो ये टिश्यू कल्चर प्लांट थोड़ी है?
नहीं नहीं, ये तो नहीं, वो ये
ये टिश्यू कल्चर प्लांट इसकी डिमांड है ज़्यादा बड़े बायोमास एक पीस आता है.
काय प्राइस असेल?
टिश्यू कल्चर हार्डनिंग के लिए है ना?
हाँ, ये हम खुद बना रहे हैं टिश्यू कल्चर और हार्डनिंग सेंटर भी वहीं पे है.
अभी ready to plant.
Ready to plant है.
महिन्यापूर्वी एक आम्ही कार्यक्रम असाच या पिकामध्ये घेतला होता. हे जे मी बोललो या फ्रूट केअर प्रॅक्टिसेसचं प्रात्यक्षिक जे आपण म्हणतो पद्धत प्रात्यक्षिक, मेथड डेमॉन्स्ट्रेशन, ते प्रत्यक्ष शेतावरती दाखवलं. त्यामध्ये कृषी विभागाचा सर्वात मोठा सहभाग त्यामध्ये लाभला आणि आम्ही साधारणतः 200-250 शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवू शकलो. तर या माध्यमातून केळीच्या एक्सपोर्टचा एक हब आपल्या इथं अपेक्षित आहे. तर त्यासाठीच NIPHM सायंटिफिक ऑफिसर जे गुप्ता सर आलेले आहेत, तर त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम खरं तर घडतोय. त्याला मदत म्हणून अपेडा आणि कृषी विभाग जळगाव यांचा खूप मोलाचा सहभाग आहे.
आपला केळी पीक परिसंवाद आहे. केळी पीक परिसंवादाच्या अनुषंगाने मी प्रथमतः म्हणजे आयोजकांचं किंवा आयोजकांचं म्हणण्यापेक्षा जाधव सरांना आणि कल्पनाही देतो की मी मार्गदर्शन थोडंसं करत नाही, तर थोडासा हितगुज साधतो. कारण हितगुज साधणे आणि मार्गदर्शन करणे या दोन शब्दामध्ये मोठा फरक आहे. कारण जेव्हा हितगुज साधत असतो तर थोडंसं वाईटही बोललं जातं आणि ते माफ असतं, आणि मार्गदर्शन करताना एखाद्या शासेबद्धच्या बाबीमध्ये चाकून आपल्याला चालावं लागतं. त्याच्यामुळे मला वाटतं हितगुज साधतो म्हणजे कदाचित वयाने किंवा बाबीने छोटा असेल, काहीतरी चुकीचं बोललं जाईल तर ते हितगुज या शब्दाखाली दडलं जाईल. तर त्या अनुषंगाने थोड्याशा आपल्या परमिशनने हितगुज साधत असतो. त्या अनुषंगाने आपण केळी पीक परिसंवाद आयोजित करत आहोत. मी जनरलाइज सांगतो, मी टेक्निकली ते BI अमुक तमुक या बाबी सांगण्यात मी सद्यस्थितीत नसेल, कारण की तुम्ही 3 तासाची तुमची मानसिकता आणि त्या बाबीच्या अनुषंगाने बघतो. कारण ड्रोनकडे आहे, तिकडे आहे, मागच्या जणांनी किती ऐकलेलं आहे. कारण आपल्याला कल्पना आहे की आपण जेव्हा पंक्तीत जेवायला बसतो तेव्हा नवरदेव कसा दिसत होता, नवरी कसं दिसत होता, अंधन कसं होतं या बाबीवर चर्चा करतो. आणि जेव्हा वरात येत असते तेव्हा आपण जेवण काय या बाबीवर चर्चा करत असतो. म्हणजे सांगायचा उद्देश आणि मतितार्थ एकच की आपण केळी पीक परिसंवादासाठी बसलेलो आहोत आणि केळीच्या पिकाच्या अनुषंगाने, ज्ञानाच्या अनुषंगाने आपण किती सतर्क बसलेलो आहोत या अनुषंगाचा विचार आहे. मान्य आहे की आपण उत्पादनात म्हणजे श्री डोकेजींना सांगत असतो याच्यातले कदाचित थोडंसं स्वार्थी होईल आणि हितगुज शब्दाखाली दबेल की ज्या अनुषंगाने आहे उत्पादकता आणि उत्पादन या दोन कन्सेप्टला जर बघितलं म्हटलं तर आज Jalgaon the top, the top, the शब्द ज्याच्या मागे लागतो जो युनिक असतो, त्याच्यामुळे the top Jalgaon जिल्हा, no issue, production no issue. परंतु खरा इश्यू येतो कुठं तर फ्रूट केअर मॅनेजमेंट किंवा पोस्ट हार्वेस्टिंगचं व्यवस्थापन या घटकाखाली आपण सर्वात मागे. मी म्हणेल डोमेस्टिकचा विचार सोडून द्या, एक्सपोर्टच्या रिलेटेड जर विचार करायचा म्हटला तर आपण बऱ्यापैकी मागे त्याच्यामध्ये आहे. म्हणजे आपल्याला आज कुठं काम करायचं आहे तर या घटकासाठी काम.